ठाणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीसची मतदान प्रक्रिया बुधवार दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी संपन्न होणार आहे. या निवडणूक प्रक्रियेसाठी ठाणे परिवहन सेवेच्या मोठ्या प्रमाणावर बसेस निवडणूक कामकाजासाठी वापरण्यात येणार आहेत. दिनांक चौदा ते पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत परिवहन सेवेच्या सुमारे पंच्याहत्तर टक्के बसेस निवडणूक कामासाठी वापरल्या जाणार आहेत. त्यामुळे ठाणे शहरात दोन दिवस बस सेवा मर्यादित राहणार असल्याची माहिती परिवहन व्यवस्थापक भालचंद्र बेहेरे यांनी दिली आहे. निवडणूक प्रक्रियेसाठी चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस आणि पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दोनशे पंच्याहत्तर बसेसचा पुरवठा करण्यात येणार आहे. त्यामुळे चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळपासून दुपारी तीन वाजेपर्यंत, दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सायंकाळी चार नंतर फक्त ऐंशी ते पंच्याऐंशी बसेस शहरातील विविध मार्गांवर चालवण्यात येतील, अशी माहिती देण्यात आली आहे. परिणामी परिवहन बसेसची वाहतूक प्रत्येक मार्गावर तुरळक प्रमाणात सुरू असणार आहे. या कालावधीत प्रवाशांनी इतर पर्यायी साधनांचा वापर करावा, असं आवाहन करण्यात आलं आहे.